हाय हॅलो नमस्कार सर्वांना, मी dipa, dipaanuved चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तुमच्यासाठी आज खास मी शॉपमधली वस्तू शेअर केलेली आहे, ती म्हणजे आहे फोटो फ्रेम. तर खूप छान क्वालिटीच्या फोटो फ्रेम आहेत आणि सिंगल फोटो डबल फोटोमध्ये आहे. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी येस कमेंटमध्ये टाईप करू शकता. तर ही आहे डबल फोटोची आणि ही आहे फक्त 150 रुपये, फ्री शिपिंगमध्ये आहे आणि पूर्ण काचमध्ये आहे ही आणि खूप छान क्वालिटी ही आहे, जड आहे. आता ही आहे सिंगल फोटोची, ही 150 मध्येच आहे, फ्री शिपिंगमध्ये आहे तुम्हाला. ह्याला साईडून डिझाईन आहे आणि टेबलवर त्या ठेवण्याच्या आहेत ह्या. पाठीमागच्या साईडून याला स्टँड ही आहे. आता ही पण सिंगल 150चीच आहे, फ्री शिपिंग आहे. आणि तुम्ही जर का हवेच असेल तर ही पण 150ची आहे, फ्री शिपिंग आहे. ह्यालाही स्टँड आहे पाठीमागून आणि ही खूप ट्रेंडिंग आहे, चालणारी आहे. ही सिंगल काचेची आहे, ही फक्त 100 रुपयामध्ये आहे, फ्री शिपिंग आहे. पुढे ताजमहालचा फोटो आहे आणि त्यामध्ये फोटो बसवू शकतो आपण. ही 150 मध्येच आहे. ही 3 फोटोची आहे, वॉलपेपर सारखी आहे अडकवण्यासाठी. ह्याला चेन आहे, तिन्ही ह्याला अटॅच केलेले चेन आहे आणि ते फुलं दिसत आहेत त्या ठिकाणी आपण फोटो लावू शकतो मधल्या ह्याच्यामध्ये. तर प्रत्येक फोटो फ्रेमला असे बॉक्स आणि पॅकिंग व्यवस्थित येणार आहे. तर ही डिजिटल आहे, ही 150 रुपयामध्ये आहे, फ्री शिपिंग आहे. सिंगल फोटो, डबल फोटो आणि ट्रिपल फोटोच्या अशा फोटो फ्रेम आहेत आणि खूप छान क्वालिटी आहे. ज्यांना कुणाला हवे असेल त्यांनी कमेंटमध्ये येस टाईप करा, त्यांना व्हॉट्सअप नंबर दिला जाईल आणि सर्व माहिती शेअर केली जाईल. ही 150चीच आहे, पूर्ण काचेमध्ये आहे आणि ठेवण्यासाठी आहेत. ही 150चीच आहे. प्रत्येक फोटो फ्रेम जी कोणती हवी असेल त्याचा स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअप नंबरसाठी येस टाईप करा, त्यावरती सर्व माहिती शेअर केली जाईल. आणि खूप रिजनेबल रेट आहे, होलसेल रेटमध्येच आहे आणि फ्री शिपिंग आहे. घेतला तर फायदाच होणार आहे. तर ही आहे 250ची, ही डबलची आहे आणि पूर्ण काचेमध्ये आहे. ह्यालाही पाठीमागच्या साईडला हुक आहे अडकवण्यासाठी. ही टेबलवरती नाही, ही भिंतीवरती लावण्यासाठी आहे. तर अगोदर दाखवलेल्या मी टेबलवरच्या होत्या, तर ही आहेत आता मोठ्या साईजमध्ये आहे. तर ह्या अडकवण्यासाठी आहेत भिंतीसाठी. तर ही 3 फोटोची आहे, ही पण खूप छान क्वालिटी आहे आणि लिमिटेड स्टॉक आहे. ज्यांनी कोणी ऑर्डर केलेले आहे त्यांना पटकन भेटली जाईल, लिमिटेड स्टॉक असल्यामुळे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप धन्यवाद.